राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणारा जिल्हा म्हणून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नगरकडे पाहिले जाते. जिल्ह्यात आता रोजगाराच्या संधी निर्माण करून देण्यासाठी चांगले उद्योग यावे हाच प्रयत्न राहणार आहे. जिल्ह्यातील तरुणांना जिल्ह्यातच रोजगार निर्माण करून देण्याचे आश्वासन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिले. निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने पिंपळगाव लांडगा येथे जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात खासदार विखे पाटील बोलत होते. ते म्हणाले की सध्या तरुणांसाठी जिल्ह्याला सर्वात मोठी समस्या रोजगारासाठी बाहेर जावे लागणे ही आहे. यासाठी स्थानिक ठिकाणी रोजगार निर्माण करण्याचे लक्ष ठेवून मी पहिली निवडणूक लढवली होती, पण कोरोना काळ आणि हप्ता वसुली सरकार असल्याने फारसे प्रयत्न करता आले नाहीत. मात्र मागील 2 वर्षाच्या काळात महायुतीचे सरकार आल्याने जिल्ह्यात औद्योगिक वसाहती उभारण्याचे प्रामाणिक प्रयत्न केले. वडगाव गुप्ता आणि शिर्डी येथे औद्योगिक वसाहतीला मंजुरी मिळाल्याने तरुणांना रोजगार मिळणार आहे.